Cricket आपल्या देशात केवळ एक खेळ नाहीये, तर ती एक भावना आहे. पण अलीकडच्या काळात एक चिंताजनक गोष्ट समोर येते. Cricket खेळताना काही खेळाडूंना Heart Attack येतोय. मग प्रश्न असा पडतो की Cricket सारख्या खेळात Heart Attack का होतो? तर पहिलं कारण म्हणजे तीव्र शारीरिक ताण. बॉलिंग, बॅटिंग आणि सततची धावपळ. खेळ सुरू झाला की शरीर अचानक ऍक्टिव्ह होतं. जर आधीपासून हृदय थकलेलं असेल तर तो ताण थेट हृदयावर घाव घालतो. यानंतर लपलेले हृदयरोग. कधी कधी कोणालाच कल्पना नसते की आपल्या छातीत चालणारं हृदय आधीच कमजोर आहे. कोणतेही लक्षण नसताना हा त्रास खेळाच्या ताणात अचानक उफळतो आणि Heart Attack होतो. तसेच पुढे मानसिक ताण, स्पर्धा, प्रेशर आणि परफॉर्म करण्याची भीती हे सर्व शरीरात ॲड्रेनलिन वाढवतं. हृदय धडधडू लागतं आणि मग एक क्षण असतो जेव्हा ते थांबतं. आणि शेवटी चुकीच्या सवयी, धूम्रपान, अनियमित झोप आणि असंतुलित आहार हे सगळं आतून शरीर कमकुवत करत असतं. आता ह्यासाठी काळजी काय घ्यावी? तर खेळाच्या आधी नेहमी वॉर्मअप करा, भरपूर पाणी प्या, हृदयविकाराचा इतिहास असेल तर डॉक्टरांचा सल्ला घ्या आणि स्वतःच्या आरोग्याची काळजी घ्या.